नमस्कार, मी योगिता प्रणय गालफडे. मी प्रभाग क्रमांक 8मधून रिपब्लिकन पक्षाकडून आणि अपक्ष असा दोन्ही अर्ज भरलेला आहे आणि माझ्या कार्याबद्दल मी निवडून आल्यानंतर काम करेन.
आज सातारा नगर परिषद येथे प्रभाग क्रमांक 8मधून आमच्या सुनबाई आहेत योगिता गालफडे यांचा आज आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीने निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केलेला आहे, तसेच अपक्षही अर्ज दिलेला आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक 8मधील ज्या अडीअडचणी असतात आणि जे लोकांच्या हिताचं आहे ते नक्कीच आम्ही निवडून आल्यानंतर लोकांच्या मनातील ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करू. आणि आम्हाला महाराज साहेबांनी रिपब्लिकन पक्षाला जागा सोडणार आहे असं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने फॉर्म भरला आहे, अपक्षही भरला आहे. जर महाराज म्हणले आमच्या भाजपच्या चिन्हावर लढा तरीही आम्ही तयार आहोत आणि इलेक्शन लढू.